दिवाळीसाठी स्पेशल साडी बघा तुम्ही फक्त शकता. साडीमध्ये कलर्स पण आहेत, खूप सुंदर प्रकार आहे हेवी रेंजमध्ये. ज्यांना कोणाला हवे आहेत ही साड्या त्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करा. आपण ऑफर पण ठेवलेली आहे 1500च्या खरेदीवर, 1500, 2500च्या, 3000च्या, 5000च्या खरेदीवर.
आपण आता रविवार पेठमध्ये आलो. रविवार पेठमध्ये सुमंगल सारीजमध्ये जायचं असेल ते तारा मॉलमध्ये यायचं. तारा मॉलमध्ये आल्यानंतर ते पहिल्या मजल्यावर जिन्याने वरती जाऊन पुढं राईट मारायचा. मारला की रितेश फॅशनपासून लेफ्ट मारायचा आणि आपल्याला इथं हे सुमंगल सिल्क सारीज या शॉपमध्ये आपल्याला आतमध्ये जायचे. दिवाळीनिमित्त हे सर्व प्रकारच्या साड्या आपल्याला इथं मिळतात. तर चला आता पाहू त्यांच्याकडे कलेक्शन. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आपण दिवाळी सणानिमित्त भरपूर शॉप बघत असतो. तर त्यावेळी साडीच्या शॉपमध्ये तारा मॉलमध्ये सुमंगल सिल्क साडीमध्ये आलेलो आहे. तिथे तुम्हाला दिवाळी ऑफर आहे. तुम्हाला पोस्टर थंबनेलवरती तुम्हाला बघितलं असेल, व्हिडिओमध्ये पण तुम्हाला हे ऑफर बघायला मिळेल. <clears throat> तर दिवाळीनिमित्त भरपूर ऑफर आहे, भरपूर प्रकारच्या तुम्हाला साड्या तुम्हाला आपण कलेक्शन दाखवणार आहे. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेला आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. <clears throat> तर तुम्हाला असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण आता व्हिडिओ चालू करू. त्यांच्याकडे काय काय आहे, कोणते कोणते कलेक्शन आहेत दिवाळीनिमित्त ते पाहू.
नमस्कार, सुमंगल सिल्क सारीजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल सगळे व्हरायटी कव्हर करणार आहे. ही पाहू शकता सॉफ्ट सिल्कमध्ये आपण एक झुमका पैठणी पॅटर्न घेऊन आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, प्रॉपर असा झुमका आहे साडीवरती आणि काम पूर्ण हँड विविंगचं काम आहे साडीवरती. पूर्ण सॉफ्ट आहे, एकदम चापून चोपून बसणारे आहे. यात 4-5 कलर अवेलेबल आहेत. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे यामध्ये.
हे दिवाळी स्पेशल आहे ना?
हा, दिवाळीसाठी स्पेशल. यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या ऑफर्स पण ठेवलेल्या आहेत. आपण तुम्हाला ऑफर्सचं पोस्टर भेटून जाईल, कशा ऑफर्स ठेवलेल्या आहेत ते सर तुम्हाला सांगतील.
याची काय रेंज आहे स्टार्टिंग?
आपल्याकडे ह्याची रेंज 800 पासून स्टार्ट होते. 1000, 2000, 1500, 1500, 1800 वेगवेगळ्या रेंजच्या साड्या आहेत. एकदम सॉफ्ट मध्ये येईल. आता आपण कव्हर करणार आहे पटोला सॉफ्ट सिल्क. त्यामध्ये तुम्हाला 6 ते 7 कलर्स अवेलेबल आहेत आणि युनिक असे कलर आहेत जे तुम्हाला मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात बघायला मिळतील. हे बघा, ऑफ व्हाईट खूप सुंदर कलर आहे आणि विशेष म्हणजे खूप सॉफ्ट आहे. खूप खूप लेडीजला ही शिकायत असते लेडीजची की साडी फुलते, प्रॉपर चापून चोपून बसत नाहीये. असं काही प्रकार होणार नाही, साडी फुलणार नाही, प्रॉपर चापून चोपून बसेल.
हे बघा, खूप सुंदर प्रकार आहे. त्याचे काठ तुम्ही बघू शकता, खूप छान असे काठ आहेत साडीचे. असं कलेक्शन घेऊन आलोय ना, जे तुम्ही बघितल्याच्या नंतर खरंच बोलणार वा काय कलेक्शन आहे तुमचं. आणि तुम्हाला हा सगळं कलेक्शन होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. तुम्ही शॉपला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला कळून जाईल.
हे असं पोस्टर पीस आहे.
तर बघणार आहे जो प्लेन आणि बॉर्डर असणार आहे, proper soft silk plain border sari, all over plain येईल, पल्लू भरलेला येईल, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येईल आणि ब्लाऊज हा ब्रॉकेटवाला ब्लाऊज येईल साडीला, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येईल. आणि स्पेशल म्हणजे साडी प्लेन आहे. ज्यांना प्लेन साडी आवडते ना त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे हा प्रकार. पाहू शकता, प्लेन, पूर्ण प्लेन साडी येईल.
एक कलर आहे का?
यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला आयडिया येण्यासाठी एक पोस्टर दाखवतो. हे अशी येईल साडी आणि अशा साड्या युनिक असतात. तुम्ही प्रत्यक्षात बघितल्यास तुम्हाला कापड कळेल साडीचं. खूप सॉफ्ट आहे, बिलकुल फुलणारी साडी नाहीये. हे पाहू शकता, खूप सुंदर असे कलर, छानच कलर आहे. बॉटल ग्रीन पण आहे, बॉटल ग्रीन कलर. एवढे कलर्स अवेलेबल आहेत. हे पाहू शकता सॉफ्ट सिल्क बनारसी. आपण जी व्हरायटी कव्हर करतोय ती व्हरायटी युनिक असणार आहे, जी मार्केटमध्ये तुम्हाला अजून तर बघायला नाही मिळणार. ही दिवाळी कलेक्शन आहे, पूर्ण नवीन स्टॉक आहे. तुम्ही पाहू शकता या साड्या आणि शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. शॉप आपला आहे तारा मॉल, रविवार पेठ, शॉप नंबर 234 आणि पूर्ण मार्केट होलसेलचं आहे, तर तुम्हाला होलसेलच्या रेट प्रमाणे साड्या मिळतील. तुम्हाला प्रत्येक साडी मागे तुम्हाला सेव्हिंग होईल आणि स्पेशल आपण ऑफर पण ठेवलेली आहे. 1500च्या खरेदीवर, 1500, 2500च्या, 3000च्या, 5000च्या खरेदीवर तुम्हाला भेटवस्तू पण भेटणार आहेत. सर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ते पोस्टर ठेवून देतील, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स देतील, तुम्ही पाहू शकता.
ओके.
आणि सगळे युनिक असं कलेक्शन आहे, तुम्हाला खूप कमी प्रमाणात मार्केटमध्ये बघायला भेटेल. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा.
दिवाळी ऑफर आहे. दिवाळी ऑफर आपण थंबनेलला लावलेली आहे.
दिवाळीसाठी स्पेशल साडी बघा तुम्ही फक्त.
साडी बघू शकता, साडीमध्ये कलर्स पण आहेत. खूप सुंदर प्रकार आहे हेवी रेंजमध्ये. ज्यांना कोणाला हवे आहेत ही साड्या त्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करा. कापड एकदम सॉफ्ट आहे, प्रत्यक्षात बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. आणि मेन म्हणजे युनिक कलर आहेत साडीमध्ये.
डिझाईन बघा इथे.
डिझाईन पण खूप सुंदर आहे.
हे शॉप आहे ना रविवार पेठमध्ये तारा मॉलमध्ये आहे. सुमंगल सिल्क साडी, तारा मॉल. दिवाळी ऑफर आहे. किती सुंदर साडी आहे बघा.
सगळ्यांचा आवडीचा साऊथ इंडियन टिश्यू, सगळ्यांना आवडते साडी. आपल्याकडे स्पेशल म्हणजे कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, सेल्फमध्ये पण भेटून जाईल तुम्हाला. हा कॉन्ट्रास्ट मध्ये आणि खूप चालणारा प्रकार आहे हा. आणि सगळ्यांची प्राइस आपण खूप रिझनेबल ठेवलेली आहे. तुम्ही शॉपला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला प्राइस वगैरे कळून जाईल. मार्केटमध्ये तुम्हाला अशी प्राइस कुठेही मिळणार नाही, अशी प्राइस देऊन टाकू आपण तुम्हाला. मार्केटमध्ये 3,500-4,000ला साड्या विकल्या जातात. ह्या साड्यांची प्राइस तुम्हाला फक्त आणि फक्त 2000 पासून स्टार्ट होईल.
ओके.
2000 पासून स्टार्टिंग रेंज आहे. साडी बघा तुम्ही, खूप सुंदर आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
दिवाळी ऑफर.
हा, हे पाहू शकता तुम्ही.
असा पोस्ट.
ऑल कलर्स अवेलेबल आहेत. पटोलामध्येच वेगळी डिझाईन, पटोला सॉफ्ट सिल्क लोकांना खूप आवडतो, आवडीचा, सगळ्यांच्या आवडीचा प्रकार आहे पटोला. हे पाहू शकता तुम्ही.
एक कलर आहे ना?
हा, कलर्स अवेलेबल आहेत पूर्ण. पण हे युनिक कलेक्शन आहे, जास्त जास्त दिवस राहत नाही, लगेच संपतं. स्टॉक लिमिटेड असतो. दिवाळीचे दिवस आहेत, स्टॉक कमी प्रमाणात भेटतो, म्हणून लवकर शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला मिळून जाईल तुमच्या आवडीचा पटोला. बघा, पूर्ण कलर्स अवेलेबल आहेत साड्यांचे, पाहू शकता. असं पोस्टर येईल. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 कलर अवेलेबल आहेत.
आणि साडी खूप सुंदर आहे, प्रत्यक्षात बघा तुम्ही, तुम्हाला कळेल साडी. तुम्ही दुसरा एक नवीन प्रकार बघणार आहे जो साऊथ इंडियन मध्ये असणार आहे, सॉफ्ट सिल्क. तुम्ही पाहू शकता साडी प्रॉपर अशी मीना वर्क वगैरे काम केलेलं आहे. साडी एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही प्रत्यक्षात बघितल्यास तुम्हाला कळणार आहे. साडीची पूर्ण हँड विविंगचं काम आहे आणि साडी ही युनिक असणार आहे. अशी साडी तुम्हाला मार्केटमध्ये कमी प्रमाणात बघायला भेटेल, खूप कमी प्रमाणात. या साडीमध्ये पण तुम्हाला 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत. जे युनिक असे घेणारे लोक आहेत त्यांच्यासाठी स्पेशल. हे पाहू शकता तुम्ही, साडीमध्ये पूर्ण कलर्स अवेलेबल आहेत. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण कलर्स सगळे बघायला मिळतील, कारण स्टॉक हा लिमिटेड असतो. यामध्ये युनिक पॅटर्न मध्ये स्टॉक लिमिटेड असतो. हे पाहू शकता तुम्ही, साडी प्रॉपर असं साडीवरती काम केलेलं आहे पूर्ण.
ओके, किती मस्त डिझाईन आहे बघा.
सगळ्यांच्या आवडीची मोदक पैठणी, मोदकची डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. साडीमध्ये कलर्स, पूर्ण कलर्स अवेलेबल आहेत. फुल कलर सेट आहे, युनिक असा कलर, फुल फुल हा मोदक पैठणी.
मोदक पैठणी.
हे कसे बाहेर स्टॅच्यू?